सध्या AI technology ही ट्रेंडिंगवर आहे. AIचे जितके फायदे आहेत तितकेच तोटे देखील आहे. आणि आता यावरच बालकलाकार myra vaikul हिने देखील स्वतःचं मत सांगितलंय. काय म्हणाली मायरा हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून.
AI माहिती आहे का गं? जे आता सगळे साडी उडवतानाचे फोटो पोस्ट करतायत. काय वाटतं तुला AI बद्दल? या जनरेशनला काय वाटतं?
माझा व्हिडिओ काढलाय मावशीने.
हं.
म्हणजे मावशीने मला त्या साडीत काढलंय.
हां.
इतकी छान दिसते ना मी. आणि एक गोष्ट मला सांगायची आहे, जे फोटो आहे ना गिबली आणि ते बाकी सगळे AIचे आहे, ते खूप डेंजरस आहे.
हां. एक्झॅक्टली.
डेंजरस म्हणजे एक मुलगी होती, मी आत्ता व्हिडिओ बघितला, गाडी मी येत होती तेव्हा तिने तिकडे एक व्हिडिओ दिला AIला की असा मला तो लाल साडीमध्ये फोटो हवा आहे.
बनवून दे. हं.
त्याच्यानंतर AIने तो हे घेतला की तिचा सेम फोटो काढला, पण तो हाफ स्लीव्जमध्ये आला. तिने सलवार सूटचा फुल स्लीव्ह दिला.
फुल स्लीव्ह.
त्याच्यानंतर तिने बघितलं तिच्या लेफ्ट हँडवरती एक तीळ होती जी अजून पण तिच्या हातावर होती.
हां, पण AIला कसं कळलं?
पण हां, तर हे एक प्रकारचं Scam पण असू शकतो.
Scam पण असू शकतं आणि हे डेंजरस आहे. म्हणजे मला नेहमी असं वाटतं, की काय जेव्हा एक एडव्हांटेज येतं आपल्याकडे, आता AI म्हणजे एडव्हांटेज आहे ना आपल्यासाठी, की त्याच्यामुळे गोष्टी सोप्या होतात. पण प्रत्येक एडव्हांटेज एक डिसएडव्हांटेज घेऊन येतं. की त्याच्यासोबत काहीतरी होत असणार.
आता आपण हे बघितलं Scam, आमच्यासोबत Scam झाला होता इथे काशीला.
हं.
तेव्हा काय झालं, आम्ही हॉटेल बुक करत होतो. आम्ही गेलो होतो अयोध्याला.
हं.
आम्ही हॉटेल बुक करत होतो. आम्हाला खूप भूक लागली होती, खूप झोप आली होती. डॅडी काय केलं, डॅडी आणि मम्मा हॉटेल शोधायला लागले. तर ते हॉटेल होतं, त्यांनी डॅडींनी त्याच्यावरती फोन केला. त्यांनी बुकिंग वगैरे झाली, डॅडींनी पैसे पण पाठवले. त्याच्यानंतर आमचं काहीतरी झालं, त्यांना बाहेरच्यांना काहीतरी पास लागत होता. तर डॅडीने त्यांना फोन केला, मला बोलले पास हवा आहे. तर त्यांनी अजून 20 रुपीज एक्स्ट्रा घेतले. त्याच्यानंतर आम्ही सगळे जेवायला गेलो एका हॉटेलमध्ये. तिकडे मम्मानी फोन घेतला आणि त्या हॉटेलबद्दल सर्च केलं. तेव्हा पहिलाच व्हिडिओ स्कॅमचा आला.
ओह!
डॅडी तिकडे गाडी घेऊन असे पळाले, बापरे.
बापरे! पण हे होत राहतं म्हणजे आता.
माझ्या मामाच्या खिशातून एवढा मोठा Scam झाला असेल 14,000चा.
बापरे!
आमचं गाव नाशिकला मामा उभा होता, त्यांनी पेढे घेतले होते, फोनवर बोलत होता, त्याच्या खिशात 14,000 होते. कोणीतरी ते चोरून गेलं.
चोरतात.
त्यांनी मला सांगितलं, मी म्हणली, तू काय करत होता देवा?
बापरे! पण हे खूप हातचलाखी असते. कळत पण नाही आपल्याला, लगेच होऊन जातं.
आता सलॉनमध्ये पण तुम्ही जाता ना, तिकडे एक सोनं चोरतात. जेव्हा तुम्ही हेड मसाज वगैरे करता ना, ते हळूच कानातले काढता, हळूच नेकलेस काढता.
बापरे! हे मला माहितीच नव्हतं.
हे खूप चालू आहे.
बापरे! आता सलॉन बंद बाबा. घरीच बोलावते मी.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.